जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेंगुर्ला नंबर 1 प्रशालेत नेत्र तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने आयोजित जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वेंगुर्ला नंबर 1 या प्रशालेत नेत्र तपासणी शिबिरात 147 विद्यार्थी व 14 पालकांची निःशुल्क नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन माजी शिक्षणाधिकारी तथा आसोली हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक रमण किनळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर SSPM medical college पडवेचे doctor Joshi, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेचे जिल्हा संघटक संजय पिळणकर, वेंगुर्ला तालुका अध्यक्ष सौ समृद्धी पिळणकर, उपाध्यक्ष प्रतीक खानोलकर, व्यवस्थापन समिती अध्यक्ष सत्यवान साटेलकर, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर हरमलकर आदी उपस्थित होते. उद्घाटक रमण किनळेकर यांनी मोबाईलच्या वापरामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यावर परिणाम झालेला असू शकतो, या बाबीचा विचार करून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेच्या वतीने जिल्हा संघटक संजय पिळणकर यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने आतापर्यंत 850हून अधिक विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करून सामाजिक बांधिलकी जपली, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, असे मत व्यक्त केले.
जास्त प्रमाणात ते बघण्याचं काम करता मोबाईलवर वगैरे सुद्धा. पण असो, मोबाईल येण्यापूर्वीसुद्धा लोकांचे डोळे बिघडत होते आणि डॉक्टर लोक तपासणी करत होते. मी एवढ्याचसाठी इथं राहिलो आहे की आपण एक नाव ऐकलं असेल, डॉक्टर संजय सामंत, इथं त्यांचा दवाखाना आहे. तो ते माझे विद्यार्थी, म्हणजे माझ्या घरी ते मार्गदर्शनाला यायचे 8वी 9वी 10वीत असताना आणि ते अगदी पुढे बसायचे, कारण त्यांना जरा डोळ्याच्या बाबतीत त्रास होता आणि त्याच्यातून ते स्वतः एक डोळ्याचे डॉक्टर व्हावं अशी त्यांनी मनात अशी ठरवलं आणि आज ते एक प्रसिद्ध डोळ्याचे डॉक्टर आहेत. वेंगुर्ल्याला एक दिवशी येतात आठवड्यातून, नाहीतर चिपळीला त्यांचा दवाखाना आहे. मला हे सांगायचं आहे, तुम्ही डोळ्याची चांगली काळजी घ्या, मोबाईल कमी प्रमाणात वापरा आणि आईवडिलांना पण तेच सांगा, कारण बऱ्याच वेळा असं मला दिसून आलं आहे की आईवडीलच ते हे घेऊन बसलेले असतात आणि मग मुलं सुद्धा मग काही वेळा काय सकाळी बघितलं तर त्या विद्यार्थ्याकडे विचारलं, अरे त्याचे मोबाईल नंबर लिहून.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. Sanjay Pilankar, No. 1 Nirdhar News, Vengurla.